नमस्कार. दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव, सहाय्यभूत साधन मोजमाप नावनोंदणी शिबिर संपन्न. जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन व एलिम्को मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जिल्हा प्रशासन व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील दिव्यांग बांधवासाठी CSRच्या माध्यमातून मोफत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचे मोजमाप नावनोंदणी शिबिराचे मंगळवार दिनांक 23 व 24 जुलै 2024 रोजी शहराच्या मगनपुरा भागातील RR Malpani मतिमंद विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्यातील अधिकाधिक दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी सतेंद्र आउलवार तसेच जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे समन्वयक नितीन निर्मल यांनी केले होते. यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जिल्ह्यातील अनेक पात्र दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतला. मोजमाप नावनोंदणी शिबिरानंतर दिव्यांगांना कृत्रिम अवयव, सहाय्यभूत साधनांचे वाटप अंदाजित एक महिन्याच्या आत कालावधीत वाटप शिबिरात करण्यात येणार आहे. या शिबिरात CSR अंतर्गत motorised tricycle, tricycle wheelchair, CPI chair, सुगम्य केन, कुबडी जोड, मोबाईल श्रावणयंत्र, रोलेटर, वॉकिंग स्टिक आदी सहाय्यभूत साधनांचा समावेश आहे. शासकीय योजनेअंतर्गत गत 3 वर्षात सहाय्यभूत साधनांचा व मोटराइज्ड ट्रायकलसाठी गत 5 वर्षात लाभ न घेतलेल्या लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचे वितरण होणार आहे.
नमस्कार, मी नितीन निर्मल, RR Malpani मतिमंद विद्यालयाचा मुख्याध्यापक आहे. General Corporation of India, General Insurance Corporation of India, ALIMCO, स्थानिक जिल्हा प्रशासन, त्याचप्रमाणे महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड, समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद नांदेड आणि राजस्थानी एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यानं दिनांक 22 व 23 रोजी येथे दिव्यांगांना दिले जाणाऱ्या जे साहित्य, संसाधने व उपकरणे आहेत ते वाटपाच्या पूर्वीचं असेसमेंट म्हणजे मोजमाप शिबिर इथं दिनांक 22 आणि 23 रोजी आपण इथं आयोजित केलेलं आहे. काल शिबिराचा पहिला दिवस होता. दिनांक 22 रोजी तब्बल 121 दिव्यांग बांधवांची तपासणी इथं झालेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांना लाभ मिळणार आहे. आज शिबिराचा दुसरा दिवस आहे आणि आज किमान 250 ते 300 दिव्यांग इथं उपस्थित आहेत आणि त्यांची तपासणी होण्याची शक्यता आहे. आणि तपासणी झाल्यानंतर त्यांना कुठल्या उपकरणाची गरज आहे, जसं की मोटराईज ट्रायसिकल असेल, रोलेटर असेल, स्मार्ट मोबाईल फोन असेल, स्मार्ट केन असेल, वॉकर असतील किंवा अजून जे काही त्याला आवश्यक असं साहित्य आहे ते त्याच्या तपासणीनंतर दिलं जाणार आहे. धन्यवाद.